नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. चला म्हणलं काय आहे आता दाजी थोड्या वेळात दाजीच
नमस्कार.
बसू का?
थांबा थांबा, आमचा घेऊ द्या साईडला, मग बसा. आमचा आमचा आमचा
चिपून जाईन का काय? चिपून जाईन फोन. नाही बाबा, आता तर काय करावं बाबा.
नवीन फोन हो का
जाऊ द्या जाऊ द्या.
नया.
कसं आहे भावानं बहिणो, काय माहिती आहे का, दा बायकोने आपल्याला <clears throat> पन्नास हजाराचा मोबाईल दिलाय. पहिला मोबाईल पन्नास हजाराचाच आहे, खोटं नाही सांगत मी. हां हा आपल्याला दिलाय ती लईच दाजीचं मा काय म्हणतात बायकोचं लय मोठं मन आहे.
दिला इथलंय मोठं म्हणायचं दाजीने. माझा आहे आभारी आहे दाजी बायकोचा,
आणि मॅडमचा बी आभारी आहे, आभारी मॅडमचा आभारी आहे मी.
मॅडमचा मॅडमचा आभारी आहे.
हा
शुक्रिया शुक्रिया.
कारण दाजीचा पहिला मोबाईल तुम्हाला माहिती आहे कसा होता, आणि दाजीचा त्यात काय झाला, मूड गेला होता, व्हिडिओ बनवायचा मूडच नव्हता आपल्याला अजिबात. पण दिला ह्यात समाधानी आहे मी.
तुझे नहीं देखूं तो जिया नहीं माने, हाल मेरा क्या है ये मेरा खुदा जाने, तुझसे मिलने जुलने के मिल गए फसाने, हाल मेरा क्या है ये मेरा खुदा जाने,
वा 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 वा.
घड़ी भर साथ में इकरार हुआ अल्लाह मियां, हम मुझे प्यार हुआ प्यार हुआ अल्लाह मियां.
म- मला ना बर चालतंय.
हा आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की पूनमताई मला एक कमेंट आली होती माग. आता दाजीचं तर बऱ्याच दिवसापासून काही व्हिडिओ नाही भाऊ बहिणीनं. सलमान खान लाजायला लागल्या ते जरा मार्केटला उतरायला.
काय कारण आहे लाजायचं? हे काय दाजी नवीन आहे काय?
पण बऱ्याच म्हणजे बहिणींना माहिती नाही की दाजीला ही कोच जी आहे ही कशामुळे पडली. तर सांगते मी तुम्हाला. गोटे खेळायला गेलता दाजी आणि भांडणं केली तिथं पोरांबर गोट्या खेळताना.
आणि म्हणून ते झालंय तसं.
असं नाही व भाऊ बहिणीनं, ते काय झालं माहितीये का प्रॉब्लेम. आता ज्या भावा बहिणींना माहिती नाही तर काय झालंय दाजीच्या, त्यांच्यासाठी सांगते मी. दाजी लय देवानी काय म्हणतात गणपती बाप्पानी भोलेनाथाने आपल्या लय मोठं विघ्न तुमच्या दाजींवरलं टळलेलं आहे.
नाही तर असं झालं असतं, असं झालं असतं डोळा एक.
म्हणजे हा ऍक्सिडेंट झाला होता.
कारण अं, हे
गेल्या वर्षी ऍक्सिडेंट झालता ना, आणि दाजीचं लय म्हणजे ही तुटलं होतं सर, चिंदाड्या हिंदाड्या झाल्या होतं ही भवई. मग ती
आपला हे वड बी तुटलेला आहे.
होट तुटलाय, ही कोच पडली आणि मग ती खून झाली दाजीला तुमच्या.
पण ते आता खून अं, आता जरी जरा थोडं बरं दिसतंय म्हणायचं, पण ज्यावेळेस ते तुटलं होतं त्यावेळेस खोललं होतं ना, ते पट्टी पिट्टी काढली त्यावेळेस लई विचित्र दिसत होतं ते. आणि मी म्हणजे त्याचं व्हिडिओ बी बनवून टाकलेला आहे, असं काही नाही.
हा आता तसं म्हणायला गेलं तर दाजीचं बिगर लग्नाचं असतं तर दाजीच्या लग्नाला अडचणी आल्या असते, पण आता ऑलरेडी दाजीचं लग्न होऊन चुकलेलं आहे त्याच्यामुळं.
लेकरं बाळं झालेली इथं सगळं काय झालेलं आहे.
हा नाही तर दाजीला बघून पळून गेली असते नवरी, म्हणले असते नको नको नको.
हा, नको बाबा म्हणले. पण आता काय आहे, आता जर राहिलेलं आयुष्य आपलं अं, सुखासमाधानाने लेकरं बाळ
आता दाजी माग बायको बायको करत होता ना, दाजी बायको बायको म्हणून दाजीला ती चिन्ह दिलंय झालंय.
चिन्ह दिलेलं आहे, चिन्ह दिलेलं आहे.
ती पुढची बायको करायची जी होती ना तिला ती चिन्ह दिसलं पाहिजे.
दिसलं पाहिजे, लांब पळाली पाहिजे, इद्रुप चेहरा.
हा
हं? खरं म्हणजे का बरं माणूस अं, चांगल्या माणसा मागं मग असं सुंदर दिसणे मागं लय पळत.
हे तुम्हाला कळायला पाहिजे ना.
हा, मी काय
तुम्हीच म्हणत होता मला बायको पाहिजे, मला बायको पाहिजे
मी म्हणजे कशी का आंधळी बहिरी कसली का व्हायना करायला तयार होतो मी काय
का? आणि हिला काय झालं, हिला शिंग फुटली होती काय?
त्यावेळेस रे भांडणं करणार,
हा मग त्याच वेळेस हिला शिंग फुटली होती काय एवढी मारक्या म्हशीवानी अशी वाकडी?
कारण आपलं सारखं भांडण व्हायचं ना त्यावेळेस, त्यावेळेस असं वाटायचं की बाबा
मग आता भांडण तर प्रत्येक नवरा बायकोच होतं, मग काय दिवसाला दिवस दर दिवस भांडण होतं, मग दर दिवस बायको आणि नवरा बदलतात का माणसं?
पोटा पोटा पाण्याची सोय नको आहे आपली, आपण कामाधंद्याला जाणार, सगळ्या गोष्टी करणार,
हा ना थांबा आता गणपती बाप्पा बसल्यात भावा बहिणीनो घरात, तुम्हाला खोटं नाही बोलत, पोटा पाण्याची सोय, पोटा पाण्याची सोय. भाकर तर हिथंच खायचा नवरा. आता ह्याच्यावर बरंच प्रश्न होत की नवऱ्याला तू भाकरी घालत नव्हती, त्याची आई भाकरी घालत होती. पण आता नवऱ्याने आता सांगावं, तवा जरा डोक्याला लागल्यावानी करायचा नवरा. भाकर कुठं खात होता नवरा?
मग खायचं इथं
हा आणि मग म्हणायचा बायकोने भाकरीच नाही दिली मला. म्हणजे तुम्ही तुम्ही मला बोलावं म्हणून ती तसं करायचा नवरा.
ती चालायचं रागाच्या भरात, रागाच्या भरात.
हा रागाच्या भरात म्हणायचा. मी म्हणते रागाचं ती जाऊ दे तिकडं, त्या टायमाला मी म्हणते इथं डोक्याला लागला होता म्हणून मी सोडून दिलं नवरा. पण तुम्हाला सांगते नवरा म्हणायचा ना, नवरा भाकरी हिथंच खायचा, त्याची आईने नाही, त्याची आई कवाच त्याला आहे ना अशी इतके दिवस सांभाळणार नाहीच, खरं सांगते मी. आणि राहिली गोष्ट तर ती भाकरी हिथंच खायचा आणि तुम्ही मला बडबड करावी, तुम्ही मला बोलावं म्हणून नवरा म्हणायचा माझ्या आईच्या घरी मी भाकरी खातोय.
आणि मग असा करायचा तुमचा दाजी.
चला दाजीला कसं भाऊ जाऊ द्या विषय, म्हणजे ते कट केलेलं आहे आपण, म्हणजे पहिलं नाही आपल्याला काढायचं नाही काय नाही काय नाही. चालू गडी पुढची गडी बघायची आपल्याला काय चाललंय काय नाही, आपले लेकरं बाळ बायको ही ती सगळ्या गोष्टी. काय म्हणायचे भावांना पाहिजे तुम्हाला? हां खरं आहे का नाही?
जिसकी शादी पर जाना.
माणसाने नेहमी आहे ना मागचं उकरून नाही करावं, पुढं काय आपलं चाललंय पुढचं भवितव्य काय आहे ह्याच्यावर फोकस टाकावं आहे का नाही? आता बरेच दिवस झाले दाजीचं म्हणजे आपलं तुमच्या पूनमताईचं दाजीचं म्हणजे तुम्हाला काय म्हणजे भांडण फिंडाण काय कधी दिसत नाही.
अयो भांडण नाही आता लावते की कमेंट करणार.
ते त्यांच्याकडे कोण लक्ष देत राव.
आता बऱ्याच दिवस झाले बरेच दिवस झालं तुम्ही हिडीवर नव्हता म्हणून भांडण नव्हतं.
हा हा
आता कमेंट करणार देते की लावून, होक तुझी बायको तुला अशी म्हणली, होक पुणे तुझा नवरा तुला तसा म्हणला, मग लागल ते लागल की भांडण.
कसं आहे
आणि परत अजून तीच म्हणते की आता काय आता महाग मी फर्निचर भाऊ बहिणीनं घेतलं तर म्हणली फर्निचरचं पैसे फेडायसाठी चाललंय, आता मोबाईल घेतला तर म्हणतात मोबाईलचं पैसे फेडायसाठी चाललंय. तर त्यांच्याच माहितीसाठी सांगती हो फर्निचरचं पैसे बी आता माझं व्हिडिओ करायचं काम आहे म्हणल्यावर हिथंच कमवून देणार ना मी.
हम्म
आता मोबाईल घेतला तर हिथंच कमवून देणार ना, त्यात विशेष काय एवढं.
हम्म
लोकांच्या माहितीसाठी सांगते मी, बावळाट लोक जी कमेंट टाकते ती ना ह्याच्यासाठी चाललंय त्याच्यासाठी चाललंय, अरे बाबा माझं कामच आहे ना युट्यूबवर, त्याच्यामुळे मी जी काय करते ती पैशासाठीच इथं करते ना. भलं मग माझं भांडण असू द्या खोटं असू द्या, तुम्हाला वाटत आहे तर खोटं भांडण असू द्या नाही तर खरं भांडण असू द्या, पैशासाठीच चालू आहे.
हम्म काय काय
त्याच्यामुळे एवढं टेन्शन घेऊ नका रे कमेंट करणारा नो. आणि राहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्याला भडकावायचा जर प्रयत्न केला
तर माझ्याशी
तर नवऱ्याला असा कुचलीन मी धरून इथं.
जायला मी म्हणलं तुझ्याशीच गाठ आहे काय नका काय हा.
हा नवऱ्याचं तीन तेरा नऊ बारा करून टाकन.
आणि मग काय करशील तू मग? तीन तेरा नऊ बारा माझं केलं मग तुझं लय वेळा सांगितलं ही की मग मी गेल्यानंतर तुझं काय होईल मग?
हा ते तीन तेरा नऊ बारा म्हणजे काय कळतं का? त्याचा अर्थ समजून घेत जा आधी, आणि मग म्हणा मी गेल्या तुझं काय होईल, मी गेल्या तुझं काय होईल, म्हणजे काय नेमकं तुम्हाला वाटतं काय मी काय तुम्हाला मारायला टपली?
काय मला कळालं नेमकं तुझं काय बोलतो काय म्हणजे काय काय होय नको येऊ भांडण हातात लागन मोकार आपले शांत राहा होय.
हा मग तीन तेरा नऊ बारा कळतं का तुम्हाला काय असतं? हा हे त्या म्हणूनच काय ना तुम्ही तुमच्या पद्धतीनं मी माझ्या पद्धतीने, त्याच्यामुळे आम्ही आहे ना सोडून दिलं ही हिडीव फिडीव डोक्याला टेन्शन.
श्या भांडण लागायचं
बरं आहे तिकडं कांद्यात नवरा आणि मी इकडं घरी आपल्या डोक्याला ताण.
गावतात मी कांद्यात आणि हे गावतात.
आणि मी गेल्यावर तुझं काय होईल, मी गेल्यावर तुझं काय होईल, जेव्हा बघा तेव्हा ती वेगळं निगेटिव्ह विचारच डोक्यात चालू असते.
आता तू बोलती तसं म्हणा तर मग आता काय नेमकं?
पॉझिटिव्ह विचार. अव तीन तेरा नऊ बारा हे कॉमेडी शब्द आला बोलण्यातला.
बर चालतंय चालतंय, काय नाही अडचण.
हा आता तुम्ही कोणच्या ह्याने घेताय मला माहित आहे होय. तुमच्या डोक्यात तुम्ही कोणच्या यंत्रणाने तुमच्या डोक्यात तो शब्द बसतो हे मला नाही ना माहित. नाही तर तीन तेरा नऊ बारा म्हणजे काय, माझा बोलण्यातला शब्द आला तो.
बरं चला आता दाजी चांगला दुखण्यातून जरा बरं वाटतंय. चार पाच दिवस झाला होता, दोन चार दिवस झालं लय दाजी ही होऊन गेला होता. काय दोन ते चार दिवस तर मी गोळ्यावर काढला आणि परत शेवट मग दवाखान्यात गेलो. तेव्हा कालच्या धरून जरा बरं वाटायला लागले मला. पण काम नाही दाजीने बंद केलं, सुट्टी नाही मारली, काय नाही काय नाही. काम हे आपलं चालूच ठेवलं, काय का ना म्हणलं आपलं.
नवरा खरकून गेला म्हणून मी बी भाकरी कमी केली नवऱ्यासारखं खरकून जायसाठी. हे काय माझ मी पण किती वांगाळ झाली, पण मला कोणी म्हणतंय का वांगाळ झाली? हो आहे का? हो. आता किती केलं तरी आता माझं कसं आहे, मी बाय माणूस आहे, लेकरं बाळ झाली.
हम्म बरोबर आहे.
हा आता ही कसं आहे, ही वेगळं आहे.
चला थोडं आता जेवण करणार आहे दाजी. पिलू झालंय का जेवण?
निघ दूध आणि चपाती चुरून खा दूध.
कालवण नाही केलं तुम्ही? असं होय, बर. आपलं कसं आहे, दोन चार घास खाऊ. चल तुला जेवायचे असतं तर का बार दुखायला लागलं.
नाही मला नाही जेवायचं.
चालली तयारी. काय वांगे काल मी वांगी घेऊन आलो होतो येताना. का मग काट्याची वांगी तुम्हाला तर माहिती आहे, फेमस वांग म्हणलं तर फेमस. बनवायचं चाललेलं आहे. चपात्या झालेल्या आहेत. फक्त काय आहे, काल मला लय टाईम नाही लागणार, नाहीतर दहा वीस मिनिटात तर कालवण होईन. त्यात दाजीला टाईम झालेला आहे कामाला जायचं.
चपाती.
खायचंय ना दूध चपातीच खायची आता. आज बरं ऊन पडलंय बाबा, नाही तर हे ना काय आहे, दोन दिवस <coughs> दोन दिवस झाला पाऊसच चाललेला आहे, उघडत नव्हतं, उघडीपच नव्हती अजिबात. चला मग बाय बाय सगळ्यांना.